Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पाकाळणीमुळे सोमवार 28 एप्रिलला जोतिबा मंदिर दर्शनासाठी दुपारी 3 वाजेपर्यंत बंद. वाडीरत्नागिरी श्री केदारलिंग देवस्थान, वाडीरत्नागिरी येथे सोमवार 28 एप्रिल 2025 रोजी पाकाळणी, मंदिर स्वच्छता होणार असल्याने त्या दिवशी पहाटे 4 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी दिली. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या अधिपत्याखाली असलेल्या या देवस्थानात दरवर्षी नियमानुसार पाकाळणी केली जाते. या अंतर्गत मंदिरातील शिखरे, गाभारा व संपूर्ण परिसराची सखोल स्वच्छता केली जाते. स्वच्छता कामकाजाच्या दरम्यान मंदिरातील विद्युत पुरवठाही खंडित केला जातो. त्यामुळे भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाने दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. भाविकांनी याची नोंद घ्यावी व मंदिर प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन श्री नाईकवाडे यांनी केले आहे. त्यानंतर दुपारी 3 वाजल्यानंतर मंदिर दर्शनासाठी पुन्हा खुले करण्यात येणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.